कोणतरी भेटलं होतं, तिला 90% मार्क आहेत आणि EWS मध्ये जर हे झालं असतं ना तर किती नुकसान केलं हो समाजाचं. आणि दुसरीकडं लोक सोशल मीडियावर दाखवतात हो, मध्ये ती सरपंच झालेली महिला सोशल मीडियावर दाखवलं, तिनं पाटलांचे आभार मानले की पाटलांमुळं आज मी सरपंच झाले. आणि अशा कितीतरी पुरी आहेत त्या सोशल मीडियावर पाटलांचा सत्कार करून दाखवला की पाटलांमुळं मी आज अशी अशी सर्व्हिसला लागले, पाटलांमुळं मला आज कॉलेजला ॲडमिशन भेटलं. असे कितीतरी आहेत पाटलांचं कौतुक करतात. आणि इकडं बघा, ही बघा सांगती फक्त तोंडानं की असं असं झालं का. नाही नाही, जरांगे पाटील ही नीच प्रवृत्तीचं माणूस, किती ह्या नीच प्रवृत्तीच्या माणसाने समाजाचं वाटोळं केलं. अगं बाई, समाजाचं सोड, तुझी प्रवृत्ती किती नीच आहे ना, आम्हाला पुरावेसहित आणि एकानं नाहीत बरं का, असे कितीतरी लोकांनी मी सहज नंबर टाकला होता, सहज मी लगेच तो व्हिडिओ डिलीट केला, म्हणलं आपला नंबर लय व्हायरल व्हायला लागलाय. कितीतरी लोकांनी आम्हाला फोन करून सांगितलं, ओ वानखेडेबाई तुमची प्रवृत्ती किती चांगली आहे ते, हो खरंच. त्याचे भोग हा भोगेल का तर त्या लेकरांना तळतळ करावं लागतं. हो, कर्माचे फळं सगळ्यालाच भोगायचेत. आणि वानबोडे बाई, तुम्हाला भोग भोगायचे दिवस जवळ आले तर बरं का, तुम्हाला बी तुम्ही जे महिलांना ट्रोल केलं, टार्गेट केलं, बदनाम केलं ना, ह्याचे भोग तुम्हाला भोगावेच लागणार आहेत आणि ते लवकरच. हो, ह्याचे लेकरं मस्त आहेत, एरोप्लेन हिंडा फिरा, पायात 30-30 हजाराचे बूट घाला. तुझे बी लेकरं मस्त आहेत की. आणि चांगली गोष्ट आहे ग लेकरं मस्त असणं, कारण लेकरं आनंदात आहेत तर आपण आनंदात असतो. तसं तुझे बी लेकरं मस्त आहेत, बुलेटवर फिरतात, बुलेट घेऊन देते तू, पण तो पैसा कुठून आला हे जरा समाजाला सांग. जसं जरांगे पाटलांचा पैसा कुठून आला हे समाजाला विचारते ना तू, ह्याचे लेकरं बाहेर कसे गेले, अमकं कसं गेलं, तसं जरा तुझं बी सांग. आमच्याकडे आलेलंच आहे, पण जरा तुझ्या तोंडून सांगितलं ना, तू तुझ्या तोंडून का म्हणते, जसं तू जरांगे पाटलांचं सांगायला बघती ना खोटं सत्य, पण तुझं खरं सत्य काय आहे ना, फोनपेच्या लिस्ट सहित आलेलं आहे बरं का, तुला कुणी किती किती पैसे पुरवलेत ते आलेलं आहे. आणि त्याचे लेकरं फिरतेत ना, जरांगे पाटलांचे लेकरं फिरतेत, आमच्या मराठा समाजाला आनंद वाटतो. तू पैसे दिले का जरांगे पाटलांचे लेकरं फिरायला? त्यांच्यावर भुंकायला मात्र तू पैसे घेतलेले आहेस आणि त्याच्यात तुझ्या लेकरांना आनंदात ठेवती, पण तुझे लेकरं आनंदात राहावे हे बघ, आम्ही ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो. पुरी खूप गोड आहेत, गोंडस आहेत, सुसंस्कृत आणि खूप छान वळणाच्या आहेत. त्यांच्यावर देवाचा ना कायम आशीर्वाद राहावा. तुझ्या कर्माचे फळ देवानं तुलाच द्यावे, तुझ्या पुरींला नको ग. खरंच त्या गुणीपुरी आहेत तुझ्या, खरंच गुणीपुरी आहेत, खूपच छान सुंदर. आणि देवाला मी एकच मागेन, त्यांना सासर भेटलं ना, असं सासर भेटावं, असं सासर भेटावं की बघत राहावं, जनतेला हेवा वाटावा पुरींच्या सासरचा. असं सासर त्यांना कायम देवानं सुखात ठेवावं, का तर त्या पुरी आहेतच तशा गोड गोंडस. हो, हे 100% खरं आहे बरं का. अशा खूप काही गोष्टी आहेत त्या समोर खरंच येणार आहेत.
बॉम्ब पडणार आहे, बॉम्ब. आणि ही बॉम्ब पडला ना, जे लोक म्हणतात ना की खरंच तुम्ही शोभताय मराठ्याची वाघीण, त्या लोकांना मात्र आश्चर्याचा धक्काच बसणार आहे. असा मोठा बॉम्ब पडणार आहे. आम्ही आमचं काम करत आहोत, आम्ही खरंच काम करत आहोत बरं का. सध्या तर आमचं काम, आम्ही शांत आहोत. आम्ही लगेच कुठल्या काही गोष्टी आता खरंच नाहीत सांगणार. आम्ही शांत आहोत, पण खूप मोठा बॉम्ब पडणार आहे बरं का. हो, जमा करण्याचं काम करते मी असं त्यांचं म्हणणं आहे बरं का, पण अगदी खरं आहे. ह्यांना कसं कळलं? मी पण फक्त जमा करण्याचं काम करायले बरं का. आणि महत्वाची गोष्ट सांगू का, मला कुठं जाण्याची गरजच लागली नाही. मी फक्त एकाच व्हिडिओमध्ये उगाच थोडासा नुसता नंबरच दिला, लोक फोन करू करू सांगायला लागले आणि व्हॉट्सअपला मॅसेज करून पुरावे टाकायला लागले. आणि आत्ता मी शांत आहे का, तर मी ते सगळे पुरावे फक्त जमा करण्याचं काम करायलेले. कॉल रेकॉर्डिंग असतील, व्हॉइस रेकॉर्डिंग असतील, बाकीचे काही स्क्रीनशॉट आहेत व्हॉट्सअपचे, ही सगळे पुरावे फक्त मी जमा करण्याचं काम करते. आणि एकदाच बॉम्ब पडणार आणि मग जो काही उर्वरित समाज आहे ना, त्या समाजाच्या बरोबर लक्षात येणार हो, अगदी बरोबर. आगे आगे देखो होता है क्या. आणि काय झालं माहितीये का, लोकांना असं दम देऊन बघतोच मी, करतोच मी, तसं नाही. तर लोकांना असं म्हणलं पाहिजे, रडून वरडून आत्महत्येच्या धमक्या देऊन सगळं काही आपल्या मनासारखंच व्हावं असं वाटत आहे, पण हा काळ जास्त दिवस टिकत नाही. म्हणून परत एकदा आगे आगे देखो होता है क्या. 8-15 दिवस दम काढा, कळ काढा, पब्लिकला सगळं कळतंय. नाही तसं आज उद्या पण आम्ही सांगू शकतो, पण नाही, सगळं क्लिअर झाल्यावरच सांगणं गरजेचं आहे हो. दुकान को शटर ऑफ, तुम्हारा शटर ऑफ हो गया, समझे क्या जरा नंगे. Weight and watch. कुणाचं शटर ऑफ होणार आहे ना, म्हणजे कुणाचं शटर बंद होणार आहे ना, काळच दाखवून देईल. कुणाचं शटर बंद होणार आहे हे येणारा काळच दाखवून देईल. त्यामुळं वेट अँड वॉच. तुम्हारा शटर अभी बंद हो गया है, तुम्हारा कोई सुनता नहीं, तो अभी आप शांति में काम करो, मतलब शांति में क्रांती हो. आम्ही शांतीतच काम करायलोत, आम्ही शांतीतच क्रांती करणार आहेत आता. त्यामुळं परत एकदा वेट अँड वॉच. हा, मुंबईला जाताना ना ललिताला ने, हागवण बिगवण लागली तर तुझं ती ढुंगण धुईल. नाही हो वानबोडेबाई, ललिता सोबत नाही जात ना, तुझी ती बायको आहे ना, असं तुम्ही बोलले ना, ललिता सोबत नाही जात ना त्यांनी संडास करताना सूप पेलेलं बघायला, कारण ललिता कधी बोललीच नाही की माझा नवरा बाथरूममध्ये सूप पितो.
किंवा किलो किलो मटण खाताना किंवा काजू बदाम खाताना किंवा त्यांच्या गोट्या डोक्यात जाताना किंवा जरांगे पाटलांचं वरचं आणि खालचं बरं का, खालचं ढवळं झालंय बघायला. ही ललिता कधी गेलीच नाही, बघितलंच नाही ललितानं हो, कारण ललितानं कधी सांगितलं नाही. पण जरांगे पाटलांचं ढुंगण धुवायला मात्र तुम्ही नक्की सोबत जाणार, कारण ती बघायची हाऊस तुम्हाला आहे बरं का. आणि ही सांगायची गरज मला वाटत नव्हती, पण तुम्ही आज त्यांच्या ललिताचं नाव घेतलं ना, कारण जरांगे पाटील संघर्ष करत आहेत. ती ललिता बिचारी कधी तुमच्यावर बोलत नाही, कधी तुम्हाला काय म्हणत नाही, तर तुम्ही त्यांच्या कुटुंबातल्या लोकांचं नाव नाही घ्यायला पाहिजे. आणि तुम्हाला सवय आहेच असं धुवायची, तर तुम्ही जाऊ शकताय. कारण तुम्ही जर नाही सोबत गेले तर माहिती कशी मिळणार तुम्हाला की जरांगे पाटील बाथरूममध्ये काय पितात, काय खातात? तुम्ही जर नाही सोबत गेले तर तुम्हाला कळणार कसं मग जरांगे पाटलाच्या गोट्या डोक्यात गेल्या म्हणून? तुम्ही जर नाही सोबत गेले तर जरांगे पाटलांचं खाल्लं ढवळं झालंय हे तुम्हाला दिसणार कसं? अहो ती ललिता काय बायको आहे, ती घरात बघेल, हे करेल, ते करेल, पण तुम्हाला सोबत जायला लागेल बरं का, अवश्य जावा. बरंच जणाला माहिती आहे घड्याळवाली ललिता, ती ललिता बरं का, घड्याळवाली ललिता, त्याचं झाकड गुप्पा आहे ललिता. तुमचं झाकड गुप्पा काय आहे हे आम्हाला कळलंय बरं का. हो, आणि स्वतः त्या व्यक्तीनं पण सांगितलंय बरं का तुमचं झाकड गुप्पा होतं पहिलं म्हणून. फक्त आम्ही ते सोशल मीडियावर मांडायचं राहिले. मांडू, हळूहळू मांडू तुमचं झाकड गुप्पा. हं? ती ललिता जाईल अगर नाही जाईल ती विषय सोडावं. प्रत्येक गावामध्ये लेकरू असं खुर्चीवर बसलं पाहिजे आणि लोकांनी सलूट ठोकला पाहिजे, सलूट. काय आहे ना, आत्ता ह्या निवडणुका आल्या आणि तुझा मुळवेद बाहेर निघला. अगं बाई, निवडणूक आल्या म्हणून त्यांचा मुळवेद बाहेर नाही निघलेला. गेली 2-3 वर्ष झालेला आहे ते मराठा समाजाच्या लेकरांसाठी झटत आहेत. पण तुझा मात्र मुळवेद बाहेर कधी निघतो हे सगळ्यांना कळतं बरं का. तुझा मुळवेद बाहेर मात्र नक्की निघलेला आहे बरं का. आणि आणखीन उरला सुरला जे आम्हाला पुरावे सापडले त्याने निघालेच बाहेर. Wait and watch. आरक्षण तुला नकोच आहे, तुझा आरक्षणाशी लांब लांब संबंध नाही. होतं ते घालवलंय रे अडाणचोट माणसा. अगं भिकार चोट, तू कुणाकुणाला लुटलंय ना हे सगळ्या पब्लिकला हळूहळू कळणारच आहे. आणि आरक्षण घालवलंय का भेटलंय का आरक्षण भेटण्यासाठी प्रयत्न चालू आहेत हेही पब्लिकला दिसतच आहे. अभ्यास नाही तुझा, तुला शब्द नीट बोलता येईना. हो माहिती आहे आम्हाला.
कुणाचा किती अभ्यास आहे आणि कशाचा अभ्यास आहे हे आम्हाला कळलं बरं का. ते आम्ही मांडूच कुणाचा किती अभ्यास आहे ते. कारण अभ्यास असल्यामुळं मस्त व्हॉट्सअपला मेसेज लिहायला येतात बरं का. अभ्यास असणाऱ्या व्यक्तीला, मी बाकीच्याला नाही बोलत, ज्याला खूप अभ्यास आहे ना त्याला असे व्हॉट्सअपला भरपूर मेसेज लिहायला येतात. तो अभ्यास नाही ना जरांगे पाटलांचा, काय करणार हो? अडाणी माणूस आहेत ना जरांगे पाटील. करणार ना, तुला बसवलेला आहे ना न पावणारा. हा का जरांगे पाटील न पावणारे आणि पावणारी देवी तू. जिसका मनी उसका धनी, पावणारी देवी बरं का. तुझा लय, तुझा इतका वाईट खेळ खंडोबा होणार आहे ना. हे वाक्य कुणाला? वानबोडेबाईचं जरांगे पाटलांना. तू बघ येणाऱ्या दिवसांमध्ये, हो अगदी नक्कीच वाईट खेळ खंडोबा तर होणारच आहे, तेही येणाऱ्या दिवसांमध्येच. पण जरांगे पाटलांचा नाही हो वानबोडेबाई, तो वाईट खेळ खंडोबा कुणाचा होणार आहे ना हे लवकरच समाजाला दिसेल आणि तेव्हा समाजाला कळेल की आपली सेवा किती महान होती. घशातलं काढून घेतलं आणि सगळ्या सोयऱ्यांना दिलं दिलं ना आपल्या ताटातलं काढून. फार वाईट झालं हो लेकरांचं. बघा समाजांच्या लेकराचं हिला किती हित आहे हो वानबोडेबाईला. हो म्हणून तर ही समाजाला बोलती ना की जरांगे पाटलांच्या आंदोलनाला येणारे बुधवार पेठेत जातात, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला लोक आले की त्यांच्या बायकांकडे दुसरं जातात. हे हित आहे बरं का समाजासाठी वानबोडेबाईंचं. खूप हित आहे हो समाजासाठी, खरंच खूप हित आहे. अगदी बरोबर, अगदी 8% लेकरं जात होती आपली, अगदी बरोबर. त्याला कुणी आवरणार नाहीये. हो का? जरांगे पाटलांना कुणी आवरणार नाही? वानबोडेबाई तुम्हाला आवरणारे आहेत का हो भरपूर? नाही नाही, तुम्हाला आवरणारे आहेत का? नाही, जरांगे पाटलांना कुणी आवरणार नाही म्हणून विचारले बरं का. चांगली लोक त्याच्या कुणी नादीही लागणार नाहीत आणि त्याला कुणी सपोर्टही करणार नाहीत. ही पॉईंट लक्षात घ्या मराठा समाजाने. म्हणजे जे जरांगे पाटलांना सपोर्ट करतात, जे जरांगे पाटलांच्या आरक्षणासाठी सोबत आहेत, म्हणजे आरक्षण आपलं आहे पण जे जरांगे पाटलांच्या सोबत आरक्षणासाठी संघर्ष करायला जो मराठा समाज आहे ना तो समाज चांगला नाही बरं का, असं वानबोडेबाईंचं म्हणणं आहे, माझं नाही. त्यांना कळून चुकलंय हा येडा आहे, ह्याच्या तोंडाला लागून काही उपयोगच नाही. हो जरांगे पाटील येडा इथे लोकांना कळून चुकलंय ना. आता तुम्ही किती शहाणे आहेत ना हे लोकांना कळेलच आणि लवकरच कळेल. त्यासाठी टीप परत एकदा वेट अँड वॉच. तुम्ही किती शहाणे आहेत, तो येडा आहे असू देत, पण तुम्ही किती शहाणे आहेत हे पब्लिकला लवकरच कळणार आहे. बघा ना, त्याच्यात ती नियोजन बैठकी आहेत ना, त्याचे कुठं व्हिडिओ व्हायरल होतात का हो? त्याचे नियोजन बैठकी आता चालू आहेत त्या नाही होत, कारण त्या बैठकीला लोकच येत नाहीत आता. हो का? मग तुमच्या आंदोलनाला किती लोक आलते हो? तुमच्या आंदोलनाचे व्हिडिओ फक्त तुम्हीच टाकले होते हो.
बाकी कोणी पत्रकार म्हणा किंवा सोशल मीडियावाले कुणी आलेच नाहीत तिथं. आणि तुम्ही जे पीडित महिला पीडित महिला म्हणून ओरडत होते ना, कुणीच नाही. मग त्यासाठी तुम्हाला राखेल ओतून पिटवून घ्यायच्या धमक्या देऊन रडावं लागलं, तरी सुद्धा लोक आले नाहीत हो. आणि आमचे फडणवीस साहेबही आले नाहीत. मीडियावरचे जे त्याच्या बाईट आहेत ना, त्याच्या खाल्ल्या कमेंट बघा. अरे वा, वानबोडे मॅडम सुधरल्या हो, कमेंटकडे लक्ष द्यायला लागल्यात. हां, व्हिडिओ खालच्या जे बाईट, व्हिडिओच्या जे बाईट आहेत त्याच्या खालच्या त्यांच्या कमेंट बघा म्हणतात. आता मी पब्लिकला थोडं सांगतेच, पब्लिकनं काय करावं की लोक काय म्हणायला लागले माहीत आहे, गपरे आम्हाला शेतातलं कामं करू दे. अशा जरांगे पाटलांच्या व्हिडिओ खालच्या जी बाईट दिलेले जे आहेत आणि त्याच्या खाली जी कमेंट आहेत ना, ते अशा कमेंट आहेत. मग जरा मी काय म्हणते, वानबोडेबाईचं फेसबुकला अकाउंट आहे ना, तिथं जाऊन बघा ना लोकांच्या कमेंट. इतक्या सुंदर कमेंट आहेत ना, इतक्या सुंदर. मी तर असं म्हणते, त्या कमेंट बघून असं सांगावं वाटतं, आत्तापर्यंत जरांगे पाटील कधीच ओरडले नाहीत बरं का, मला घाण कमेंट करतात म्हणून मी आत्महत्या करते, मला वाईट फोन करतात म्हणून आत्महत्या करते म्हणून कधीही रडले नाहीत, ओरडले नाहीत, शिवीगाळ केली नाही कमेंट करणाऱ्याला. नाही नाही, वानबोडेबाईंनी कमेंटचा विषय काढला म्हणून बोलते. एक महिला म्हणून वाईट कमेंट कुणीच करू नये. मी पहिलंच काय सांगितलेलं आहे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये की त्या वाईट कमेंट करण्यापेक्षा सरळ तुम्ही एक चौकीत जाऊन अर्ज द्या, प्रतिष्ठित व्यक्तींवर घाणेरड्या शब्दात बोलते तर ते काहीतरी सारथी लागेल. पण ठीक आहे, वानबोडेबाईनं कमेंटचा विषय घेतला बरं का. वानबोडेबाईनं कमेंटचा, वानबोडेबाईला इतक्या सुंदर कमेंट आहेत ना, इतक्या सुंदर, मला वाटतं ते स्क्रीनशॉट काढून दाखवाव्या समाजाला, बघा किती छान कमेंट आहेत ह्यांच्या व्हिडिओ खाली. असं झालं ना, शिंबूड आपल्या नाकाला ज्ञान सांगी लोकाला. आधी स्वतःच्या कमेंट वाचा मॅडम. आणि आवर्जून लिहितात, मी काय ओबीसी नाही बरं का, मी मराठाच आहे, तुझ्यामुळं आमचं लय वाटोळं झालं, असे लोक आवर्जून लिहितात. आणि ह्या वानबोडेबाईच्या व्हिडिओ खाली कमेंटमध्ये लोक काय लिहितात माहितीये का, तू खरंच मराठा आहे का, तू कुणाची आहे का, इतक्या सुंदर कमेंट असतात बरं का, असतात. तळतळाट आहे लोकांचा, ह्यानं ना खूप लोकांचं नुकसान केलं असं बोलतात आणि ह्याला भोगावंच लागणार. हो हो, दम काढा जरा. कुणाला कुणाचा किती तळतळाट लागलाय ना, हे लवकरच समाजाच्या समोर येईल आणि कुणाला भोगावं लागणार आहे ना, हेही लवकरच समोर येईल.